मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण मुलाखत घेणार आहोत जुन्यातला बैल, एकदम नामांकित, जवळजवळ त्याचं वय आता 15 वर्ष आहे, तरी देखील बैल अजून गट पास करतोय, फायनलला पण राहतो. नाग्या या बैलानं मला वाटतंय भरपूर मोठ्या मोठ्या बैलांच्या वर तो पळालाय.
किल्ले मच्छिंद्र.
त्यांना विचारूया. दादा, तुमचा परिचय सांगा.
मी किल्ले मच्छिंद्रगड आमचं गाव. मच्छिंद्रगडमध्ये राहतो आम्ही, किल्ले मच्छिंद्रगडमध्ये.
बैल आपण नाग्या कुठून घेतलेला हो?
नागे आमचा घरच्या गाईचा बैल आहे.
होय.
हो.
किती आता त्याचं वय 15-16 वर्ष असेल की?
आता 15 वर्ष चालू आहे त्याला.
चालू आहे.
ते सिमेच वरला योग.
सिमेस वरचा.
हा, सिमेच वरला.
मग सिमेस वरचा असून देखील एवढं वर्ष तो कसा काय पळाला?
पहिल्यापासून मला वाटतं एक 15 वर्ष झाले आज पोहतोय तो, चांगला पोहतोय. लहानपणापासून त्याला स्पीड आहे, आदत असल्यापासून पोहतोय चांगला.
आता तसं बघायला गेलं तर त्याची जास्त उंची वगैरे जास्त असं काय बांधा पण मोठा नाही.
नाही, एकदम गावरान गावठी बैल, शिंग बिंग अशी बोंडी, साधा बैल आहे. पण राग आहे त्याला लय.
राग आहे.
हो.
कसं हो त्याचं नियोजन केलं लहानपणी बसणं तुम्ही?
लहानपणापासून जरा वर्षाचा झाल्यावर, एक दीड वर्षाचा झाल्यावर मी आपला रेसल टाकत होतो पहिला.
हा. हा.
रेसल टाकून एक अड्डा ह्याला घाट्यावर पडला होता वर आमच्या शहराजवळ चिंचणीला. मग तिथं नेलता डीके धाबावाल्यांच्या चण्यावर पहिल्या अड्ड्याला.
चण्या म्हणजे हिंद केसरी चण्या.
हा, हिंद केसरी चण्या डीके आबांचा, त्याच्यावर घातला होता. गट सेमी फायनल 3 फेर पळून 3 नंबर केलता पहिल्या अड्ड्यात.
त्यावेळेस चण्याचं काय वय होतं?
तेव्हा चण्या एक 4 वर्षाचा असेल.
4 वर्षाचा.
हो.
म्हणजे कमीत कमी चण्या दुसरा असेल त्यावेळेस.
हो, दुसरा असेल.
मग त्यावेळेस चण्या मला वाटते टॉप मध्ये पळत होता.
एक नंबर टॉप मध्ये.
मग एवढ्या टॉपच्या बैलासोबत पहिल्यांदाच तुम्ही कसं काय वासरू घातलं?
जवळचा संबंध आहे ते आपलं, मग दोस्ती खातीर त्यांनी पण दिला बैल, मागितल्या मागितल्या करूया म्हणले.
हा. पण आता कसं आहे माहिती आहे का दादा, एवढ्या टॉपचा बैलासोबत आता हिंद केसरी तो बैल, त्याच्यासोबत वासरू घालायचं म्हणजे एक रिस्कच काय, किंवा नवीन वासरू घालायचं म्हणलं भीती त्याला निर्माण होती किंवा काय.
हो. हो, ह्याला पण स्पीड होतं चांगलं, चांगला पळायचा, त्यामुळे त्यांनी लगेच दिला बैल आपल्याला.
मग त्या मैदानात फायनलच राहिला
राहिला 3 नंबर केला त्या पहिल्या अड्ड्यात.
3 नंबर.
हो.
त्यावेळेस कोणकोणती बैल टॉपला पळायची होत्या काळात?
ते लक्षा मोठा तेव्हा टॉपला असायचा.
मग ज्यावेळेस त्या मैदानात 3 नंबर आपला झाला त्यावेळेस काय म्हणजे एवढा पहिल्यांदाच नेले वासरू आणि 3 नंबर केलेला.
पहिल्यांदाच नेला आणि 3 नंबर झाला, आनंद वाटला खूप. आणि ह्याचं शिंग अडकायचं लहानपणी, त्याचं जोट्यात शिंग अडकायचं, त्यामुळे तिसरा नंबर झाला.
हा हा म्हणजे
लहानपणाला त्याला शिंग अडकवायची सवय होती, छकड्यात असं जोत घालून शिंग अडकून पळायचं.
हा
पळायचं पण जेव्हा माणसाचं लक्ष केंद्रित करायचा चांगला दिसाय तर असा भुंडा असाय <laughs> वेगळा, ते त्याचा पळत वेगळा.
हा शिंग अडकवायचं ना नक्की म्हणजे काय त्याला सवय कशी काय ती लागलेली?
शिंग पळता पळता शिंग असं जोत घालायचं ना पळायचं, त्याला काय सवय लागली होती कोणाला.
हा हम्म
आणि परत आम्ही एक अक्कल चालवली, त्या छकड्याला एक फळी केली पुढं आणि मग ती शिंग अडकवायला बंद झालं.
हम्म हा
मग जाईल तिथे एक दोन एक दोन नंबर करायची गाडी, चांगली पळाली.
हम्म तिथनं परत त्याचं पुढचं नियोजन केलं कसं काय? कारण हे
मला वाटतंय बंदीच्या आधी गाडी एखादाच अड्डा पायरा फुटला असेल, नाहीतर चण्याची नेहमीच गाडी पळाली बऱ्यापैकी.
हम्म चाण्याची त्याचीच कायम पळाली.
हो,
ह्या जोडीने किती फायनल घेतलं असतील हो तरी?
त्यावेळेला ह्या त्या जोडीनं नाही म्हटलं तर एक 30-40 फायनल घेतली.
हम्म
30-40 फायनल एक दोन एक दोन नंबरात राहायची गाडी.
कुठलं घेतलेलं तरी सांगा की आठवते का?
मला वाटतं पहिलं फायनल तिकडलं चिंचणी तिथलं होतं.
हम्म
एक आमच्या गावापाशी येडे बिडे अशी सगळं जवळची भागातली मैदानं चांगली राहत.
हम्म हम्म
भागातल्या मातीच्या रानाला, काळ्या रानाला, आता उन्हाळ्याची रानं नाही राहते, सगळ्या मैदानात राहायला कराडच्या.
हम्म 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 तुम्हाला आवडलेलं कुठलं त्याचं त्या काळातलं मैदान होतं?
आम्हाला आवडलेलं ह्यानं आणि चण्याने एक शर्यत केलेली बिनजोडला,
हम्म
ती गाडी एक लय पाहिली होती, ती अजून नजरेत आहे आमच्या, म्हणजे स्पीड लागलेल्या गाडीला.
हा
त्यावेळी खंबेदादांचा तो मोठा टायगर का काय तो पळत होता.
हा टायगर.
हा, खंबेदादांचा मैत्री खातीर आपली धरलेली शर्यत आणि चांगली पाहिली होती त्यावेळी, तो गाडी लय पळायची.
हम्म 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 हम्म
मग ही दोन बैल बंदीत होती ना, मग बिनजोड धरलेली आपले, म्हणलं बैल लय दिवस बसून आहेत आपलं धुऱ्या मजे मजे दोस्ती खातीर.
हम्म हम्म हम्म
चांगली पळाली गाडी, ती पण गाडी लय स्पीड होती, तोंडावर गाडी निकाल घेतला होता ह्याने.
हम्म हम्म काय त्याचा आठवणीतला काय किस्सा सांगचाल नाग्याचा तुम्ही?
आठवणीतला म्हणजे बैल शहाणा आहे एकदम, वासरासनी घेऊन एकदम असा अंगावर घेऊन पळतो.
हम्म
आणि हे न वासर ह्याच्या गायात पाळलेली वासर कमीत कमी 10 लाखाच्या पुढे जाते ती.
हम्म 10 लाखाच्या पुढं.
होय, एक 4-5 वासर तेवढ्या पैशाला विकली त्यानं.
हम्म
एक तर बैल आपला आमच्या पाहुण्यांचा बैल माहिब्या, त्यानं किंमतीला त्याला मोलच नाही एवढी किंमत केली.
हा हा म्हणजे आपला सदा मास्तरांचा माहिती त्याला पण ह्याने शिकवलं.
हा, सदा मास्तरांचा त्यानं शिकवला.
म्हणजे भरपूर मोठी मोठी वासरे त्याने केली तर.
हो, सरांच्या मायब्याला पण ह्यानं शिकवलाय. परत विरावड्याचा लक्ष आपला तो उत्तम भाऊनी घेतलाय, त्याला पण ह्याने शिकवला.
आत्ता टॉप मध्ये पळतोय तो.
हा.
म्हणजे चांगली वासरे त्यांना शिकवले.
छोटा लक्ष.
छोटा लक्ष.
हा.
काय हो, वासरं शिकवतोय तो?
बापूंच्या, विरावड्याच्या बापूंच्या एक दोन वासरं ह्यानं विकली चांगली त्यांची. आदत मध्ये ती वासरं पळत होती. नाही म्हणलं तर 7-8 लाख रुपयाला विकली ह्याच्या गाड्यात पळून. आता पळतोय बघा आमचा दोस्तच आमचा जवळचा, मी ह्याचा कायम हाणणारा गाडी ड्रायव्हर, प्रशांत ड्रायव्हर. त्याला पण त्याची आणि ह्याची गाडी चांगली पळते आज दोन्ही आहे ती.
आज पण पाचव्या गटात गट पास झालाय.
हो, पाचव्या गटात लागल्या गाडी आज.
वय वर्ष 15-16 असून गट पास करतोय बैल.
होय, अजून पळतोय, चांगला पळतोय.
काय हो, त्याची निगा कशी राखली असेल तुम्ही? अजून बैल खोबऱ्याच्या वाटीगत दिसतोय.
<laughs> बैलाला एकदम 8-15 दिवसात आम्ही काढतो. आता उन्हाची रान आहे तोवरच पळवतो चांगला. परत पावसाळ्यात अजिबात निवांत खाऊन पिऊन आपलं, खायला कमी नाही त्याला. घरचवानी.
आता तसं म्हणा गेलं तर एवढ्या वर्ष बैल एवढा तयार किंवा असा राहत नाही.
हो.
कसा काय एवढा तयार ठेवला तुम्ही त्याला? वय झाल्यानंतर बैलांचं काय होतं, पाय सुजणं किंवा काय काय त्याला होणं त्रास, सांधे दुखीचं हे असं लंगाडत बैल.
त्याला पहिला पाय सुज नाही हो.
अजून त्याचं काहीच नाही तसलं.
ह्याच काय नाही, तसं काय नाही, अजून खट्ट आहे. अजून काळीच्या मातीच्या रानात ह्याला वासरू टिकलं की अजून गुलालात राहत. जाईल तिथे राहील, पण वासरू पुरलं पाहिजे. त्याला वासरू पुरलं की गुलालात राहिला म्हणून समजा.
नाग्या कुठल्या उजवीनं पळतो का?
हा, उजव्या खांद्यानं कडनं पळतो चांगला.
उजवीनं पब्लिकनं.
पब्लिकनं पळतो फुल. मुंबईत पण पळालाय. मुंबईत नाही म्हटलं तर आप्पा शेट गायकवाड कुशिवलीच आहे कर्जत. सलग 5 वर्ष मुंबईत पळाला.
नंबरात काय
हो, नंबर. ह्या बैलाच्या जेव्हा आम्ही एक रान घेतले 20 गुंठे शेती घेतली.
शेती घेतली. म्हणजे बघा मित्रांनो, एका बैलाची जेव्हा 20 गुंठ शेती खरेदी केली त्यांनी, आतापर्यंत त्याच्या बक्षीस किती झाले असतील हो फायनलचे?
हो, ह्या बैलाच्या जेव्हा म्हणजे सांगायला एक थोडस ही वाटतंय, पण ह्या ज्या जेव्हा शेती घेतली आम्ही.
बघा मित्रांनो, त्यांचं मन भरून आलंय, कारण ज्यावेळेस एक मुका प्राणी पळत असतो ना आणि मालक आपला त्याला जीव लावत असतो, त्यावेळेस तो खरंच मालकासाठी एकदम आपल्या आटीतटीच्या लढती करून किंवा जीवाचं रान करून नंबर करत असतो. त्याचा नंबर किती झाला असतील फायनल आतापर्यंत?
लहानपणापासून म्हणला तर एक 200च्या वर गेलेत.
200च्या वर, म्हणजे रेकॉर्ड आहे त्याचा.
होय, रेकॉर्ड आहे.
तुम्ही त्याला जपताय खूप का हो?
होय होय
कारण त्याची बॉडी आणि त्याचे शरीर बघितलं ना तर लगेच कळून येते की 15-16 वर्षाचा बैल असा ठेवायचा म्हणजे त्याला भरपूर जपायला लागतंय.
होय, अजून 15 वर्षाचा आहे पण अजून पळतोय जाम.
पळतोय अजून.
हो.
अजून म्हणजे चण्यासोबत पळाला, अजून कोणकोणत्या बैलासोबत तो पळाला त्या काळात?
त्या काळात चण्यावर पळाला, परत कराडचा बैल एक पळत होता चांगला.
पावर.
पावर, त्याच्यावर पळाला.
आता त्या दिवशीचं जे ओंडचं मैदान झालं, त्या दिवशी पण आबांच्या सुंदर सोबत गाडी चांगली पळाली.
हा, हा, सुंदर बरोबर. सुंदरचं हे जे एक 4 फायनल आहेत मागल्या वर्षी.
कोणती कोणती?
मागल्या वर्षी ह्याच मैदानात, आज मैदान आहे का नाही, ओपनचं मैदान होतं, त्यावेळेला मला वाटते दुसरा का तिसरा नंबर झालता.
हा.
सुंदर आणि हे होत होता आणि ठाकूर आणि लक्षा त्या गाडीचा एक नंबर झालता. 1-2 नंबर आपल्या घरच्या गाडीचा झालता.
आपली पहिल्यापासूनच ही परंपरा चालत आली का?
आमच्या खानदानी नाद आहे पहिल्यापासून. मला वाटतं आमच्या आजा पंजापासून बैल आहेत पहिल्यापासूनच आहेत.
किती बैल झाले असतील तुमच्या काळात? किती बैल झाले?
आत्ताच नाही म्हणलं तर एक 10-12 बैल झाली. त्यातली माझ्या लक्षात आहे चांगली बैल पळालेली. आमचा पहिला लाल्या पळत होता, लाल्या पळाला जुना, त्यानं पण चांगल्या बैलांच्यात पळाला. मला वाटतं तो साखराचा राजा वगैरे ते, हा त्या राजा बरोबर तो, हो टॉप मध्ये,
साखराचा राजा म्हणजे तो पण टॉप मधलाच बैल होता, कारण राजा म्हणलं तर महाराष्ट्रात नाव आहे त्या बैलाचं.
हो त्या बैलाबरोबर तो मोठा घाणंमधून घेतलेला, चांगला पळायचा, एक नंबर जाईल तिथं करायचा तो पण लाल्या. परत अंबरनाथवाल्याला टिटवी एक विकलेली होती, ती पण जाम पळायची.
बैल तसा बघितला तर हा गावठी खिलार मिक्स आहे, तर एवढा पळाला.
हो.
लहानपणी वाटलेलं का हो बैल एवढा नाव करेल?
<laughs> लहानपणी घेतला मी तेव्हा 2005-6 साली घेतला होता.
हा.
6-7 साली एकदम बारकं होतं पिल्लू गाईला झालेलं.
तुमच्या चुलत्याच्याच गायला झालेला.
हो, चुलत्याकडं मी 6,000 रुपयाला घेतला होता.
हा
6,000 रुपयाला, माझ्याकडे 6,000 आहेत म्हटलं, तेवढंच देतो मी घेणार बैल म्हटलं, मग 6,000 रुपयाला घेतलेलं.
हा हा. म्हणजे 6,000 ला घेतलेली वस्तू अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं तुम्ही त्यांना.
हो हो.
कारण नाग्या म्हणलं तर आता मी पण इथं आलो, बैलाला बघितलं की लगेच ओळखला हा नाग्याचा आहे.
<laughs>
म्हणजे त्यांना एक त्याची ओळखच निर्माण करून दिल्या, नाव केलं तुमचं.
ओळख निर्माण करून दिली. आणि रोज, हो. आणि ह्याला का नाही अड्ड्यात जरा तापट आहे तो, पण सकाळच्या पारी रोज ह्याला मी फिरवाय नेतो.
हा.
दोन्ही कासर शिंगात अडकवतो तिच्या, माझ्या मागणं फिरतो तो मोकळा.
हा. मोकळा.
1-2 किलोमीटर वर फिरवून आणतो रोज सकाळी त्याला.
हा
शिंगात काटसर अडकवायचं गुंडवून, माझ्या मागणं येतोय मान खाली घालून.
हा हा
ह्याला बाकीच्या जनावराला मारलं का नाही लय राग येतो, पण एखाद्याला माया लावली की काय सुद्धा करणार नाही, मागणं फिरणार गाईगत आपल्या, म्हणजे काय सुद्धा करत नाही तो.
हा हा. हम्म हम्म
म्हणजे काय करायचं आता, अचानक राहणार पैसे कमी पडले, ह्यानं पैसे साठवलेले ह्याच्या जेव्हा रान घेतलं आम्ही 20 गुंठ.
हम्म हम्म. काय हो बैल तुमच्या जीवनात आला, काय बैलाचा काय बदल काय झाला जीवनात?
बदल म्हणजे ह्यानं आमचं लय नाव केलं मोठं. विठ्ठल आबा किल्ले मच्छिंद्रगड हे नाव मोठं त्यानं भरपूर केलं. आणि चार माणसात जगाय शिकवलं चांगलं. म्हणजे आत्ताच्या माणसांनी लाख रुपये कितीतरी लाख रुपये देऊन बैल घेतात, खरेदी करतात, पण नाव होत नाही. पण ह्या बैलाला बघितलं की माणसं म्हणतात, हा विठ्ठल आबांचा नाग्या आहे, चांग बैल पोहतोय अजून जाम मच्छिंद्रगडकरांचा. नाव देणं आमचा एक वेगळा छाप त्यानं पाडला मैदानात.
हो, काय शिकला ह्या बैलगाडी क्षेत्रात?
आम्हाला ह्याचा एवढं नाव ह्यानं एवढं कमवून दिलं, संयम ठेवाय शिकवलं आणि नाव चांगलं केलं ह्यानं.
तो अजून उखारतोय हा?
हो. हो करताय.
त्याची एखादी अशी आटीतटीची लढत कुठली सांगसाला की असं तुम्हाला वाटलेलं की बाबा आता गाडी काय आपली बसणार नाही, सगळ्या टॉपच्या गाड्या आहेत आणि गाडी त्यानं बसावली आहे का कुठली त्याची अशी आठवणीतली?
ह्यानं भरपूर तशा लढती केल्या.
तुमच्या आठवणीतली कुठली सांगचाल?
आमच्या आठवणीतली म्हणजे बंदीत तेव्हा तीच रेस झालेली का नाही ती पेडगाव फाटीला झाली चांगली रेस. त्यावेळेला कटनाची फाटी होती. हे बैल काळ्या रानात पळतो ना, मातीच्या रानाला जाम पाव आणि ती फाटी कटनाची होती. अरे म्हणलो काय होतंय कोणास ठाऊक, पण लय पळाला बैल. ते एक नजरत बसला बैल.
कैदच झालं तुमच्या नजरेत हा?
हो नजरत पेडगाव फाटीचे सन्या आणि नाग्या होता.
तुमची इज्जत राखली तुमची.
इज्जत राखली. ते पण आमचं दोस्तच आहेत, चांगले मित्र आहेत. त्यांच्यावर आपली प्रेमा खातीर.
आबांच आबा.
हा.
ह्या बैलाला एवढं तुम्ही जपताय, काय हो त्याला एवढा बैल घडवाय काय काय करायला लागतंय लहानपणी बसणं आता? कारण काय होतंय माहिती का, काय काय लोक काय म्हणते ते गरिबांचा नाद नाही हो, किंवा गरिबांच्या गावानीत किंवा दावणीला असला टॉपचा बैल तयार होत नाही.
हो, आमचं नशीबच म्हणायचं मोठं, त्यानं एवढं आमचं नाव करून चांगलं वासर शिकवतोय सगळ्यांची. म्हणजे चांगल्या पैशाला गरीबाचं एखाद्या वासरू नावारूपाला ह्याच्या गळ्यात आलं की नाही एखाद्या नजरत बसतंय वासरू. ह्याच्या गळ्यात पाहायला की एखादं वासरू नजरतच येतंय चांगलं.
आता त्यानं मला वाटतंय सदा मास्तरांचा माहिबी आहे एक हिराच घडवला.
हो, महिब्या घडवला चांगला. नाही म्हणलं तर त्याची बऱ्यापैकी किंमत चांगलीच झाली आहे.
किंमत सगळ्यांनाच माहित आहे, कारण अशी किंमत व्हायची म्हणजे एखाद्या कुठल्याच एखाद्या वस्तूला होत नाही.
हो. होय, नाही होत.
असंच तुमचं तो नाव करत राहील, शुभेच्छा करतो तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.